असं जवळ जाऊ कॉल हे चालू असताना याच्याकडेच लक्ष दे. तर मी जातो तिकडून. असं व्यवस्थित धर हा. ये मोर मोर ये.
सुनील, तू ये भाई, तू ये नंबर एक आपल्या इकडे.
मी बोलू का मग? ए, मी बोलू का?
आज आपण इथं उपविभागाधिकारी कार्यालय ठिकाणी श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या
मोर ये बाळा. ए बाळा, समोर ये जरा. हा, घेतलं घेतलं.
ते नाही.
झेड प्लस सुरक्षाविषयी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तरी अधिकाऱ्यांना आपलं निवेदन हेच आहे की दादांना तात्काळ आपण जे मागणी केली आहे ती लवकरात लवकर मागणी मान्य करावी आणि दादांनी जे जे यांच्या पुढं ठेवले ब्रेन मॅपिंग किंवा नार्कोटेस्ट हे दादांनी अर्ज पण केलेला आहे याच्यासाठी. याच्यात सर्व दादांच्या म्हणण्यानुसार असं एकाची नार्कोटेस्ट न करता सर्व जेवढे आरोपी जेवढे यांच्यामध्ये आहे तेवढे सहभाग सर्वांचे नार्कोटिक्सचा अर्ज स्वीकारा व त्यांचे लवकरात लवकर नार्कोटिक्स करावे हे अशी आम्ही उपधिकारी उपाधिकारी यांच्याकडे मागणी करतो व दादांची सुरक्षा लवकरात लवकर वाढावी असं मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस यांना आम्ही कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय शिवराय.
मित्रांनो, जय जय जिजाऊ, जय शिवराय. तालुका दंडाधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी व उपजिल्हाधिकारी सन्माननीय जरांगे पाटील यांच्या सुपारीच्या संदर्भात जो कोणी दोषी असेल सुपारी बादर, त्याच्यावर भोकरदन मराठा सेवक या नात्यानं रणरागिणी गीताताई गवांडे व अन्य आमचे सर्व बंधू यांच्या माध्यमातून उपविभागीय कार्यालय, उप जिल्हाधिकारी कार्यालय भोकरदन यांना आम्ही.
या या असं थोडं या.
या सगळेजण या.
या ना पोरा, इकडून या ना. या पाटील, या दादा, पाटील साहेब.
हा, सगळे इथं या ना काका, या सगळे सगळे या. भैया, चांगला फोटो. सर, तात्काळ आणि तातडीने आमचा संदेश एवढा अ, मुख्यमंत्री साहेबापर्यंत पोहोचा. एक मराठा सेवक म्हणून आम्ही सगळेजण मराठा समाजाच्या वतीनं पाटलाला झेड प्लस सुरक्षा मागण्यासाठी इथं आवर्जून अ, उपस्थित झालेलो आहे. आणि परत एस I T चौकशी पण अ, करावी अशी आमची मागणी आहे sir.
Sir, पालक करतो तात्काळ.
Thank you sir.
तुमची ओसी घेऊन
हो हो सर, दादा ओसी घेऊन गेले सर. सर, माझा परिचय सांगते तुम्हाला. त्या दिवशी फोनवर बोलले तुम्ही, गीताताई गावंडे.
काय नाव?
हां, आणि एल के दळवी साहेबाची मुलगी.
कोणतं गाव?
हां, म्हणजे तीन वर्षापासून जरांगे पाटलासोबत काम करतो.
यांना झेरॉक्स द्यायची आहे. मी तिकडे देऊन टाक.
चालेल सर, धन्यवाद हा.